आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे एकोणीस फेब्रुवारी राजे छत्रपती शिवाजी महाराज जन्मदिवस उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीराम बाल उद्धार मंडळ संचलित कैलासवासी रामचंद भिवसन पाटील माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर स्वार होऊन जिजाऊ मावळे सोबत घेऊन पूर्ण गावातून स्वारी निघाली होती. छत्रपतींच्या वेशभूषेमध्ये आनंद प्रभाकर आहिरे तर जिजाऊंच्या वेशभूषेमध्ये उत्तपा मनसुरी हे विद्यार्थी होती. ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच सुनंदा गांगुर्डे, शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने श्रीराम भजनी मंडळाचे ज्येष्ठ सदस्य केदाप्पा बच्चाव यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे व भगवान एकलव्य, अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते जनार्दन शेलार व माजी सरपंच कल्पना शेलार यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची सामूहिक आरती करण्यात आली. यावेळच्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवात चिमुकल्यांनी शिवाजी महाराजांचे पोवाडे विशेष आकर्षण होते. या चिमुकल्यांना गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी रोख स्वरूपात बक्षीस दिले. टाळ्यांच्या कडकडाटामध्ये त्यांना प्रोत्साहन देत होते. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, कैलासवासी रामचंद्र भिवसन पाटील माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, राजे छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समिती सदस्य, बारा बलुतेदार मित्रमंडळ, हनुमान चौक मित्रमंडळातील कार्यकर्ते, गावातील आजी माजी सरपंच, युवा कार्यकर्ते, विद्यार्थी व ग्रामस्थ महिला उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर शेलार यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.